धुळे सुरत मार्गावर भीषण अपघात, वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी. विसरवाडी काल सायंकाळच्या सुमारास धुळे सुरत मार्गावर एक भीषण अपघात झाला. धुळ्याहून सुरतकडे निघालेली महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची एम एच वीस बी वन चाळीस एकोणपन्नास बस कोंडाईबारी घाटातील वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने अपघातग्रस्त झाली. बस सुमारे दहा ते पंधरा फूट खाली रस्त्यावर कोसळली, ज्यामुळे बसमधील त्रेचाळीस प्रवाशांपैकी वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले.
आम्ही आम्ही येत होतो, आम्हाला कळालं बी नाही ते कसं होत झालं.
ॲक्सिडेंट कसा झाला मी?
पूलवरून डायरेक्ट एकदम स्पीडमध्ये होती त्याची गाडी, एकदम हळूहळू एकदम आम्ही सर्व आरोड्या मारायला लागलो, ती एकदम खाली चालली गेली.
हं.
थोडंसंच खाडी बसलेली होती ती खाली, नाही तर सर्व खाडीमध्येच चालले गेलो असतो आम्ही.
जखमी किती होते त्याच्यात?
हां, जखमी चार लोक होते माझ्यासमोर.
जखमी किती लोक असतील अंदाजे? आणि इथं आणलेले ते इकडे मुख्य मारवाले
हे सर्व मुख्य मारवाले आहेत आणि जास्त जखमवाले त्यांना कुठं घेऊन गेले ते नाही.
दहिवेल दवाखान्यात, दहिवेल साक्री
हां, ती एक बाईचं तर डोकं.
तुम्ही कुठे जात होते?
आम्ही सुरत जातोय, आम्ही धुळ्यावरून आलो.
कुठून आले? हं.
धुळ्याहून.
आणि एक बाईचं तर सीट खाली डोकं दाबून.
हे कोण आहेत दादा?
माझे पप्पा आहेत.
हो का?
आम्ही दोघं एकच सीटवर, म्हणजे दोन सीटची आहे ना, आम्ही एकच दोघं.
अपघाताच्या प्रत्यक्षदर्शी प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार बस सायंकाळच्या वेळी भरधाव वेगात होती. कोंडाईबारी येथील मंदिर परिसरातील चौपदरीकरण झालेल्या रस्त्यावर वळण घेत असताना चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि बस थेट संरक्षण कठडे तोडून खालील रस्त्यावर आदळली. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात आले. गंभीर जखमी प्रवाशांना तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने दहिवेल येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच किरकोळ जखमी झालेल्या काही प्रवाशांना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. अधिक गंभीर जखमी प्रवाशांना पुढील तातडीच्या उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात आणि काही अत्यवस्थ प्रवाशांना धुळे शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. या भीषण अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.
काय नाव दादा तुमच्या?
अमोल शरद पाटील.
हां, कुठून जात होते तुम्ही?
धुळ्याहून सुरत जात होतो.
सुरत जात होतो. ते गाडी कुठे पलटी झाली?
हे कोंडाईबारीच्या घाटवरती.
असं गाडी पलटी कशी झाली?
मतलब टर्निंग होता, टर्निंग गाडी क कंट्रोल केली नाही ड्रायव्हरने, तर डायरेक्ट स्पीडने गेली, अचानक ब्रेक मारला तर खाली आली.
गाडी गाडी फुल स्पीडमध्ये होती, टर्निंगमध्ये काही कवर झाली नाही, पलटी झाली.
हो.
किती लोक होते दादा गाडीमध्ये?
हा, तीस ते चाळीस लोक होते.
तीस ते चाळीस लोक होते.
हो.
सगळ्यांना लागलेलं आहे ना?
हा, पंधरा ते पंधरा ते वीस जण, वीस पंचवीस जणांना लागलं आहे.
लागलं आहे, बरोबर आहे ना?